नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मियांसाठी काही झाडं अत्यंत पवित्र असतात, त्यातीलच एक झाड म्हणजे तुळस होय. तुळस म्हणजेच पौराणिक कथेनुसार विष्णूला अत्यंत प्रिय असणारी ही तुळस विष्णूच्या पूजनासाठी, त्याचबरोबर लक्ष्मीपूजनासाठी, सत्यनारायणच्या पूजेसाठी आणि अशाच अनेक धार्मिक विधींसाठी आवर्जून वापरली जाते. हिंदूंच्या घरात किंवा अंगणात तुळशी वृंदावन हे असतंच. आजकाल तर फ्लॅट संस्कृतीसुद्धा अनेकांनी छोटी तुळशीची वृंदावनं आणून गॅलरीत तुळशीची लागवड किंवा झाडं लावलेली आपल्यालाही दिसून येतात. मंदिराच्या आवारातसुद्धा तुळशीची झाडंही लावलेली असतात. तसंच बहुतांश मंदिरासमोर मोठी वृंदावनंसुद्धा असतात. तुळशीचं रोप हे घरातील सुख, समृद्धी आणि समृ समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. असे मानले जाते की ज्या घरात हिरवे तुळशीचे रोप असते आणि त्याची नित्यपूजा केली जाते तिथे लक्ष्मीचा वास असतो. तुळशीच्या रोपाबाबतही काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक असते. वास्तुशास्त्रामध्ये काही झाडे आणि वनस्पतीबद्दल सांगितले आहेत जे तुळशीजवळ ठेवू नये. तुळशी आणि पिंपळ दोन्ही हिंदू धर्मात पवित्र आणि पूजनीय मानले जातात. पण वास्तुशास्त्रानुसार पिंपळ आणि तुळशीजवळ म्हणजे पिंपळ आणि तुळस ही दोन्ही कधीही जवळजवळ लावू नयेत, कारण घरात तुळशीचे रोप असणे हे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर घरात पिंपळाचे झाड किंवा रोप ठेवल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. तुळशीच्या आजूबाजूला काटेरी झाडे नसावीत. तुळशीच्या आजूबाजूला काटेरी झाडे आणि रोपं ठेवल्याने घरात नकारात्मकता वाढते आणि अशुभ घटनासुद्धा या घडत असतात. त्याचबरोबर जे झाडं असतात बघा, ज्याच्यातून असं चिक निघतो किंवा पांढरा पदार्थ बाहेर निघतो, जसं की रुई, अशा प्रकारची झाडं किंवा वनस्पती तुळशीभोवती लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार अशी झाडे आणि रोपे तुळशीजवळ ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा वेगाने वाढतो. घरामध्ये शमीचे रोप लावणे वास्तूनुसार शुभ मानले जाते, मात्र तुळशीभोवती रोप लावणे टाळावे. जर तुमच्या घरात दोन्ही झाडे लावली असतील तर शमी आणि तुळशीच्या रोपांमध्ये किमान चार ते पाच फूट अंतर असणे आवश्यक आहे. तुळस आणि शमीची रोपे जवळ ठेवल्यास आर्थिक समस्या या उद्भवतात.
त्याचप्रमाणे जर निवडुंग देखील एक काटेरी वनस्पती आहे, त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार ते घरासाठी शुभ मानले जात नाही. तर निवडुंग हे राहूचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे तुळशीच्या रोपाभोवती हे रोप लावणे शक्यतो टाळले पाहिजे. तर ही काही झाडे आहेत, जर तुळशीजवळ असतील तर तुम्ही आजच काढून टाका. त्याचा वाईट किंवा अशुभ परिणाम हा आपल्या भोवती किंवा आपल्या घरावर होतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.